नमस्कार मंडळी, मी भाग्यश्री पुन्हा एकदा तुमचं स्वागत करते my महानगर मानिनीमध्ये. आम्ही आलो आहोत नाशिकमध्ये आणि नाशिकमधील फिटनेस इन्स्ट्रक्टर म्हणून ज्यांचं नाव आहे त्या सई संघई माझ्यासोबत आहेत. नमस्कार मॅम, स्वागत आहे तुमचं.
नमस्कार.
21 जूनला yoga दिवस येतोय आणि या दिवसानिमित्त तुम्ही जे थीम ठेवले त्याबद्दल काय सांगाल प्रेक्षकांना?
21 जून निमित्त आपण yoga डे सेलिब्रेट करतोय. जागतिक योग दिवस आहे. जागतिक योग दिनानिमित्त तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आपण 21 जूनला yoga डे सेलिब्रेट करतोय आणि त्या दिवशी आपण पारंपरिक वेशभूषा अशी थीम ठेवलेली आहे. तर सगळेजण नऊवार घालून आणि जे जेंट्स आहेत ते झब्बा कुर्ता घालून तिकडे येणार आहेत. आणि पारंपरिक याच्यासाठी की जे आधीचे जे जुने लोक होते ते नऊवारमध्येच आणि धोतीमध्येच yoga करायचे आणि मला असं वाटतं आपण कुठेतरी ती गोष्ट विसरत चाललेलो आहोत, तर ती आठवण करून देण्यासाठी म्हणून आपण ही थीम ठेवलेली
एकूण किती महिला असणार आहेत तरी?
आहे. एक 300-400चा अंदाज आहे. बघूयात उद्या किती येतील, कारण हा इव्हेंट फ्री असतो, आपण कुठलीही एंट्री फीस ठेवत नाही, त्यामुळे आपण असं एक्झॅक्ट नाही सांगू शकत, पण बरेच जण विचारतायत उद्याच्या इव्हेंटसाठी.
निश्चितच आपण पारंपरिक वेशभूषेत खरं तर हा yoga दिवस साजरा करणार आहात. आता बघायला गेलं तर yoga किंवा प्राणायाम जरी म्हटलं किंवा या पद्धतीच्या गोष्टी ऐकल्या तरी आपल्याला वेस्टर्न कल्चर आठवतं, पण पारंपरिक वेशभूषा असणं यामागे नेमकं काय कारण वाटतं तुम्हाला?
बरोबर सांगितलं.
नाही, ज्या पद्धतीने आपण बघितलं की यापूर्वी तर ट्रॅक पॅन्ट किंवा असं नसेल, ज्यावेळी आधीपासून yoga भारतात आला त्याबद्दल काय सांगाल, इतिहासाबद्दल?
yoga ही भारतीय संस्कृती आहे. आपले जे ऋषीमुनी होते त्यांच्यापासून yoga हा चालत आलेला आहे आणि योगाचे फायदे आपण बघतोच आहेत, खूप सगळे फायदे आहेत योगाचे. आणि आपण जुने जे लोक होते जेव्हा yoga करायचे तेव्हा काही ट्रॅक पॅन्ट टी शर्ट वगैरे असं काही नव्हतंच.
बरोबर.
तेव्हा ते धोती म्हणा किंवा बायका नऊवार घालूनच yoga करायचे. आणि आता आपला जो yoga आहे, भारतीय जी संस्कृती आहे ती बाहेरच्या देशांमध्ये बाहेरचे लोक खूप जास्ती फॉलो करतायत आणि त्यांचं बघूनच आपण track pant T shirt use करायला लागलोय. आणि आता 21 जूनच्या निमित्ताने आपण परत एकदा पारंपरिक वेशभूषेमध्ये yoga करणार आहोत.
योगाचे महिलांसाठी खास विशेष काय फायदे वाटतात?
खूप सगळे फायदे आहेत, जे सांगायला लागले तर वेळ कमी पडेल एवढे सगळे फायदे आहेत. आणि बायकांमध्ये विशेषतः काय होतं की आपलं हॉर्मोन्स इम्बॅलन्सचं प्रमाण खूप जास्ती असतो. आपल्याला बऱ्याच वेळा असं होतं की विनाकारण राग येतो, विनाकारण रडावंसं वाटतं. सो हे कशामुळे होतं तर हॉर्मोन्स इम्बॅलन्स झाल्यामुळे होतं. तर हॉर्मोन्स इम्बॅलन्स होतात म्हणजे नेमकं काय होतं तर आपलं जे हॉर्मोन्स जे सिक्रेट होतात, हॉर्मोन्स म्हणजे एक आपली ज्या काही ग्रंथी असतात त्या ग्रंथींमधून एक लिक्विड सिक्रेट होत असतं. त्या सिक्रेट होण्याचे प्रमाण कमी झालं किंवा जास्त झालं तर त्याला बोलतात की हॉर्मोन्स इम्बॅलन्स होणं. आणि हॉर्मोन्स इम्बॅलन्स सॉरी आणि हे जे हॉर्मोन्स आहेत किंवा ज्या ह्याच्या ग्रंथी आहेत त्या सर्व ग्रंथींना आपल्या मेंदूमध्ये एक छोटी ग्रंथी आहे, ज्या ग्रंथीचं नाव आहे पिट्युटरी ग्रंथी, आणि ती ग्रंथी या सर्व ग्रंथींना कंट्रोल करण्याचं काम करतं. आणि yoga जो आहे तो yoga आपल्या पिट्युटरी ग्रंथीवर खूप छान काम करतं, त्या ग्रंथीला कंट्रोल करण्याचं काम करतो असं म्हणूयात थोडक्यात. योगामुळे पिट्युटरी ग्लँडवर खूप छान परिणाम होतो आणि त्याच्यामुळे आपले सर्व हॉर्मोन्स बॅलन्स राहण्याचं काम, बॅलन्स राहतात.
निश्चितच हे झालं महिलांचं, पण पुरुषांसाठी किती महत्वाचं आहे yoga?
नक्कीच yoga हा जेवढा महिलांसाठी महत्वाचा आहे तेवढाच हा पुरुषांसाठी सुद्धा महत्वाचा आहे. कारण बघायला गेलो तर पुरुषांमध्ये हाय बीपीचे प्रमाण म्हणा किंवा हार्ट अटॅकचे प्रमाण म्हणा खूप जास्ती आपल्याला बघायला मिळतात. तर पुरुषांवर स्ट्रेस हा खूप जास्ती असतो, कामाचा म्हणा किंवा अजून इतर गोष्टींचा, घर सांभाळण्याची जबाबदारी सुद्धा त्यांच्यावर असते, त्याच्यामुळे त्यांच्यावर स्ट्रेस हा खूप जास्ती असतो आणि स्ट्रेस कमी करण्याचं काम हा yoga खूप छान पद्धतीने करतो. त्यामुळे पुरुषांनी सुद्धा yoga हा करायला पाहिजे, त्यांच्यावर नक्कीच खूप छान परिणाम योगाचा दिसून येईल.
निश्चितच मॅम, पुरुषांसाठी आणि महिलांसाठी yoga किती महत्वाचं आहे हे तुम्ही सांगितलंतच, पण असं म्हटलं जातं की पुरुषाचा पगार आणि बाईचं वय विचारू नये, आणि आज मी तेच धाडस करणार आहे, तुमचं वय विचारणार आहे. आणि किती वर्षापासून yoga तुम्ही सुरुवात केलात शिकवायला किंवा स्वतः करायला?
माझं एज आता 38 आहे रनिंग. मी 15 वर्षांपासून फिटनेस फील्डमध्ये आहे. 2009 पासून मी या फील्डमध्ये आहे. सर्वात पहिले योगामध्ये yoga सर्टिफिकेशन मी केला आणि कुठेतरी आवड निर्माण झाली आणि त्यानंतर बरेचसे सर्टिफिकेशन केले. योगामध्ये माझा मास्टर झालेला आहे, त्यानंतर माझा झुंबाचा कोर्स झालेला आहे.
म्हणजे जे काही आहे ते फिटनेससाठी सर्व तुम्ही करताय सध्या.
हो हो.
बघायला गेलं तर सुरुवात करताना म्हणजे कोणत्याही गोष्टीची सुरुवात करताना अडचणी येतात, या पद्धतीने सुरुवातीला काही अडचणी आल्या होत्या का तुम्हाला?
हो, अडचणी म्हटलं तर एक
भीती असते मनात की काय होईल किंवा लोक येतील का, आपल्याला अप्रोच होतील का, आपला जो उद्देश आहे तो.
हा म्हणजे जेव्हा मी सुरुवात केली या फील्डमध्ये तेव्हा काहीही विचार नव्हता केला की मी काही सेंटर चालू करेल किंवा काय, काहीच विचार न करता मी या क्षेत्रामध्ये घुसले. आणि इथे मी नवीन, नाशिकमध्ये नवीन असल्यामुळे मला कोणीच ओळखत नव्हतं, त्यामुळे तो पण एक इफेक्ट होता. पण मग आता हळूहळू सगळ्यांना माहिती झालंय आणि आता बऱ्यापैकी खूप छान रिस्पॉन्स मिळतोय.
निश्चितच मॅम, जितक्या छान पद्धतीने तुम्ही आम्हाला माहिती दिली त्याच पद्धतीने प्रेक्षकांपर्यंत पण अवश्य पोहोचली असेल. प्रेक्षकांना yoga दिनानिमित्त काय सांगाल, म्हणजे आजच्या दिवसासाठी किंवा 21 जूनसाठी किंवा वर्षभरासाठी सुद्धा?
हो, नक्कीच.
21 जून हा जागतिक yoga दिवस आहे आणि सगळ्यांनी जागतिक yoga दिनाच्या दिवशी तर yoga कराच, पण त्याच्यानंतर रोज yoga करा. my mahanagar manini या चॅनलच्या माध्यमातून सर्व प्रेक्षकांना नक्कीच सांगेल की फक्त 21 जूनलाच yoga नका करू, तर त्याच्यानंतर पण रोज yoga करा, कारण योगाचे खूप सगळे फायदे हे तुम्हाला निश्चितच मिळणार आहे. आणि yoga हे सांगून समजणार नाही, तर yoga हे एक्सपिरियन्स घेण्याचे एक शास्त्र आहे. तर नक्कीच सगळ्यांनी एक्सपिरियन्स घ्या आणि त्याचा एक्सपिरियन्स तुम्हाला काय एक्सपिरियन्स येतो तो तुम्ही दुसऱ्यांना शेअर करा आणि सगळ्यांना मोटिवेट करा yoga करण्यासाठी.
निश्चितच मॅम, एक शेवटचा राहिलेला प्रश्न होता माझा प्रेक्षक खूप महत्वाचा आहे, तो म्हणजे आता बघायला गेलं तर अनेक पिढीतील लोक ठरवतात की उद्या उठून yoga करायचं किंवा pranayam करायचं, पण असं काही होत नाही. त्यांच्यासाठी काय टिप्स द्याल?
त्यांच्यासाठी हेच सांगेल की आपण बराच वेळ हा मोबाईल बघण्यात, टीव्ही बघण्यात, मूवीज बघण्यात घालवतो, तो वेळ कुठेतरी कमी करा आणि थोडं रात्री लवकर झोपा, थोडं लवकर उठा, म्हणजे 1 तास तुम्हाला मिळेल आणि तो वेळ तुम्ही योगाला द्या.
ही माहिती किंवा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कळवायला विसरू नका. आणि त्याचबरोबर फक्त इंस्टाग्राम किंवा सोशल मीडियावर रील्स व्हिडिओ न बघण्यापेक्षा ते बघून ते इम्प्लिमेंट सुद्धा करायला शिका. या नोटवर आजची मुलाखत आम्ही इथेच थांबवतो, पण याच प्रकारचे अनेक व्हिडिओज असू देत किंवा मुलाखती असू देत, माय महानगर मानिनीवर तुम्हाला दिसतील. जर तुम्ही चॅनेल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर निश्चितच सबस्क्राईब करा. Thank you.